शेतकरी मित्रांनो नमस्कार. आत्ताच्या या व्हिडिओत आपण हे बघणार आहोत की ऊस कुळवताना म्हणजे जो काही आपण लागवड टाकतो तो नेमका कुठं पडला पाहिजे, आणि हा सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. म्हणजे ऊस ज्या वेळेला आपण कुळवतो ॲक्च्युली ऊसाला त्यावेळेला आपण भर देत असतो, म्हणजे जसं की आपलं लग्न योग्यच वेळेमध्ये होतं, म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस या योग्य वयातच होतं. मुलीच्या लग्नाची ही ठराविक अठरा वर्षानंतर लग्न केलं पाहिजे असं जे काही म्हटलं जातं, तसं ऊस कुळवणं म्हणजे ऊसाला भर देणं, ऊसाला भर देणं म्हणजे ऊसाचं लग्न योग्य वेळेतच करणं. तर त्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आपण इथं बघतोय की हा लागवड आपण पहिल्यांदा आपण हे बुंड्यावरती इथं लागवड टाकलेला आहे, आणि इथं लागवड टाकत असताना काय होतंय, बऱ्याच वेळेला आपल्या ह्या ऊसाच्या देठांमध्ये वगैरे असा लागवड असा अडकतोय. परंतु कुळवताना आपला मेनली उद्देश काय असतोय तर मुळी जास्तीत जास्त लांब जावावी. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणजे आपला सरासरी आपण प्राधान्यानं हाच आपण लागवड्याच्या बुडालाच टाकत असतो, परंतु बुडाला लागवड टाकण्यापेक्षा ऊस भरीच्या वेळेला जर आपण असा खाली सरीमध्ये जर लागवड टाकला तर ह्याचा फायदा असा होतो की ज्या वेळेला आपण ऊसाला भर लावतो त्यावेळेला हीच माती उकलून ह्या ऊसांना लागणार आहे. म्हणजे ह्या ऊसाचे किंमत कमीत कमी एक ते दोन डोळे किंवा काही वेळेला तीन डोळे ऊसाचे मुजतात. ह्या तीन डोळ्यांमध्ये हीच माती उकलून लागते, म्हणजे हाच जो लागवड आहे तो परत उकलून लागतो. त्यामुळे ह्याच्यातून जो काही कोंब येतो तो एकदम सणसणीत असतो. म्हणजे जसं आपण या ऊसाच्या बाबतीत जरी पाहिलं तर बाळभरीच्या वेळेला सुद्धा आपण असा सरीमध्येच लागवड टाकलाय. आता हे साईडनं आलेले हे कोंब म्हणजे या कोंबाची जाडी किंवा ह्याच्यापासून जी कांडी येईल ती वितीपेक्षा लांबच राहील. आता मुख्यतः लागवड नेमका कुठला टाकायचा ऊस कुळवताना, तर त्यामध्ये कंपल्सरी डी ए पी हा असायलाच पाहिजे, पोटॅशमध्ये एम ओ पीच असायला पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळेला कृषी सेवा केंद्रात जातोय पण आपल्याला गोळी पोटॅश वगैरे मिळतोय, तो भलेही आपला रेग्युलर एम ओ पी सोळाशे पन्नासला असेल आणि गोळी पोटॅश सातशे आठशे रुपयाला असेल, परंतु गोळी पोटॅशच्या दहा पटीनं चांगला एम ओ पी आहे. त्यामुळं एम ओ पी हा ऊस कुळवताना गेलाच पाहिजे. आता इथं तुम्हाला प्राधान्यानं दोन्ही गोष्टी आम्ही का दाखवतोय, आता परत एकदा इथं या. हा लागवड आपण ज्यावेळेला भरीच्या वेळेला इथं टाकतो त्यावेळेला हा बघा इथं लागवड किती अडकलेला आहे. तुम्ही जरी ऊसाला भर लावली तरी हा लागवड खाली जाणार आहे का नाही, तोपर्यंत ह्या ऊसानं हिथल्या शिरा ह्या डॅमेज केलेल्या असतात. त्यामुळे ह्या कांडीला, प्रत्येक कांडीला लक्षात घ्या, कधीही शेतकऱ्यांना लक्षात घ्या, प्रत्येक हे एक पान याचा अर्थ एक कांडी आहे. आता ह्या ऊसाला सरासरी जेवढी पानं असतात तेवढ्याच कांड्या असतात, लक्षात घ्या, म्हणजे तेवढ्याच कांड्या वाढणार आहेत. आता आपण इथं जर बघितलं तर ही हा जो तजेलदारपणा आहे, ही काळोखी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ऊर्जा तंत्रज्ञानाद्वारे योग्य प्रकारची खतं कुठली टाकायची, किती प्रमाणात टाकायची, तणनाशक कुठलं मारायचं, उसाला आळवणी कुठली करायची किंवा फवारण्या कुठल्या करायच्या, हे सगळं डिटेल्समध्ये आपणाला माहिती करून देत असतो. त्याचकरता आम्ही चारशेहून अधिक व्हिडिओज यूट्यूबवरती ऊर्जा इंडस्ट्रीज या नावानं दिलेले आहेत. आता या ऊसामध्ये आपण हा जर लागवड पाहतोय तर हा लागवड आपल्याला थोडासा गोळी स्वरूपात सुद्धा लागवड दिसतोय, थोडी पावडर पण दिसते. तर ह्याच्यामध्ये आपण काय वापरलेलं आहे तर प्रति एकरासाठी आपण तीन पोती पोटॅश वापरत आहोत, प्रति एकरासाठी तीन पोती डी ए पी वापरत आहोत, मॅग्नेशियम सल्फेटची दोन बॅग वापरत आहोत. सोबतमध्येच आपल्याला इथं काळोखी तेजसाठी आपण फेरस सल्फेट वापरत आहात दहा किलो आणि गंधक आपण दहा ते वीस किलो गंधक वापरायचा आहे. आता हाच डोस कुळवताना का द्यायचा आहे तर डी ए पीमध्ये सगळ्यात जास्त स्फुरद आहे. डी ए पीमध्ये सगळ्यात जास्त स्फुरद असल्यामुळं जो ऊसाची कांडी येणार आहे ती तुमची लांबच पडणार आहे. एम ओ पीमध्ये पोटॅशचं प्रमाण साठ टक्के आहे. साठ टक्के पोटॅश असल्यामुळं ऊसाला जाडी भरपूरच राहणार आहे. मॅग्नेशियम सल्फेट ह्याच्या पूर्वीच्या बऱ्याच व्हिडिओत सांगितलंय, सगळ्या खतांचा राजा आहे. म्हणजे मॅग्नेशियम तुम्हाला आता ह्या ऊसाला जी ही तजेलदारपणा, काळोखी, तेज हे जे काही दिसतंय ते आम्ही काय करतो, ऊस ज्या वेळेला दीड महिन्याचा होतो, आता इथले फुटवे सुद्धा पहा, समजा आता ह्या ऊसाच्या इथं खाली घ्या, ह्याला फुटवे योग्य का आहेत, तुम्ही कुठल्याही बेटात जावा, ही ॲक्च्युली रोपं लावलेली आहेत आणि रोप लावल्यानंतरचं व्यवस्थापन आपण बघतोय. इकडं पण जरी पाहिलं तरी इथं सुद्धा आपण फुटवा बघतोय. आम्ही काय करतो, दीड महिना ऊसाला ज्या वेळेला होतो त्यावेळेला एका ड्रममध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये एक बॅग युरिया टाकतो आणि एक बॅग मॅग्नेशियम सल्फेट. किंमत जास्तीत जास्त साडेआठशे ते नऊशे रुपये, ते लोकलमध्ये कुठल्याही कृषी सेवा केंद्रातून तुम्हाला भेटतं. आणि त्याच्यामध्येच आमचे ओरिजिनल पावडर फॉर्ममध्ये अठ्ठावीसशे पन्नास रुपयेमध्ये एक एकरचे चार ते साडेचार किलो वजन असणारे सहा प्रकारच्या औषधांचा संच बॉक्समध्ये, ते सुद्धा ओरिजिनल पावडर फॉर्ममध्ये, की ज्याच्यामुळे आम्ही हे जे काही फुटवे बघताय ह्याची आम्ही गॅरंटी घेतो. म्हणजे असं नाही की तुम्हाला प्रोडक्ट दिला विषय संपला. आपण इथं लाईव्हमध्ये आहोत. आपण हे जे काही व्हिडिओ बघता, आमचे सगळे व्हिडिओ, आमचे चारशेहून अधिक व्हिडिओ आहेत, म्हणजे तणनाशकावरती व्हिडिओ आहेत, सेंद्रिय खतावरती आहेत, रासायनिक खतावरती आहेत. आताच मी रिसेंटली रासायनिक खतांची सिरीज चालू केलेली आहे. तुम्ही यूट्यूबवरती फक्त ऊर्जा इंडस्ट्रीज सर्च करा, तुमच्या रिझल्टला आम्ही जबाबदार आहोत. जो काही आम्ही तुम्हाला बाय पोस्ट बाय कुरिअर तुमच्या घरी जे काही प्रोडक्ट पाठवतो त्याच्या रिझल्टची आम्ही गॅरंटी घेत असतो. आणि त्याच्यामुळेच अतिशय कमी खर्चात, म्हणजे तुम्हाला वाटत असेल की आमचा खर्च जास्त आहे, पण अजिबात नाही आहे. आमच्या पद्धतीनं वर्षभर तुम्ही जर नियोजन केलं तर तुमच्या रेग्युलर तुम्ही जो वर्षभर खर्च करताय त्यापेक्षा शंभर टक्के खर्च कमी येणार आहे. आता या व्हिडिओत आपण काय पाहिलं की रासायनिक लागवड नेमका कुठं टाकायचं आहे. जसं तुम्हाला मगाशी पण सांगितलं, इथं आपल्याला डायरेक्ट बुडाला लागवड टाकायचं नाही. हा का नाही टाकायचा, तर इथं आपल्याला सगळीकडं हा लागवड असा अडकतोय, ह्याच्यामुळे ही पानं डॅमेज होत आहेत, येणारी कांडी तुमची त्यामुळं लहान आखूड वगैरे राहते. आपण इथंच का लागवड टाकायचं आहे तर कुळवताना ह्या ऊसाची मुळी तुटते आणि नवीन मुळी येते, ह्या ऊसाची मुळी तुटते आणि मुळी तुटून हा हा जो माती आहे ही दोन्ही बाजूला माती लागणार आहे. आणि ह्याचा फायदा काय होणार आहे, जे दोन ते तीन डोळे तुमचे मुजणार आहेत त्या प्रत्येक डोळ्यातून जो काही आणखी एक्स्ट्रा कोंब येईल तो अडीच तीन साडेतीन किलोचाच तुमचा भरणार आहे. त्यामुळं बेसिक गोष्टी समजून घ्या. शेती म्हणजे फार काही अवघड नाही, फक्त तुम्ही वेळच्या वेळी करत राहिलात म्हणजे फक्त दोन आळवण्या, एक तीन ते चार फवारण्या आणि एक दोन ते तीन म्हणजे कांडीखालचा एक रासायनिक खताचा डोस. इथं रोपं असल्यामुळं कांडीखाली रासायनिक खताचा डोस नव्हता, फक्त दोन वेळेला आम्ही युरिया मॅग्नेशियम प्लस आपल्या औषधांच्या आळवणी दिले आणि दोन फवारे झालेत. इतके चांगले ऊसाची ग्रीप आपण इथं पाहतोय आणि आम्हाला खात्री आहे की आम्ही नक्कीच एकरी शंभर टन पार करून पुढं निश्चितपणे जाऊ. अशा प्रकारचेच ओरिजिनल प्रोडक्ट आपल्या घरी बाय पोस्ट बाय कुरिअर हवे असतील तर आमचं चॅनल ऊर्जा इंडस्ट्रीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आम्ही आपणाला बहात्तर हजारहून अधिक सबस्क्रायबर्स घेऊन आत्ता ऊर्जा इंडस्ट्रीज नावानं आहोत. हिंदीमध्ये आम्ही क्रॉप डॉक्टर नावाने आहोत. आणि तुम्हाला जर आमची कन्सल्टन्सी हवी असेल तर आम्ही फ्रीमध्ये सर्व्हिस देतो. फ्रीमध्ये का देतो तर आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, आमच्या नॉलेजचा आपल्या शेतकरी बंधूंना फायदा व्हावा हाच मुळात आमचा उद्देश असतो. आणि आता मागच्याच आठवड्यात एक व्हिडिओ आम्ही दिला की ऊसावरती तांबेरा जो येतो तर तो तांबेरा कसा कंट्रोल करायचा. तर दर आठवड्याला आमचे मिनिमम दोन ते तीन व्हिडिओ असतात आणि शंभर टक्के गॅरंटेड प्रोडक्ट तुमच्या घरीसुद्धा आम्ही पोच देत असतो, वर्षभर कन्सल्टन्सी देत असतो. आणि आम्ही शेतकरी पुत्र असल्यामुळं आम्हाला अभिमान आहे की आम्ही स्वतः बी एस agri आहोत आणि अठरा ते वीस वर्ष आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम केल्यानंतर आमची स्वतःची ऊर्जा इंडस्ट्रीज नावाची कंपनीसुद्धा I S O certified company सुरू केलेली आहे. आणि तुम्हालाही तुमच्या ऊसांची जास्तीत जास्त उत्पादनं कुठल्याही पिकांची काढायची असतील तर जरूर आमच्याशी संपर्क साधा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद सहासष्ट नव्वद त्र्याऐंशी हा आमचा संपर्क नंबर आहे. सोबत व्हॉट्सअपचाही हाच क्रमांक आहे. फेसबुकवरती आम्ही स्मार्ट शेतकरी सर्वात कमी खर्चात सर्वात जास्त उत्पादन नावाने आहोत. आणि ह्या व्हिडिओचा उद्देश होता की कुळवताना ऊसाचा लागवड कुठं पडला पाहिजे. थोडंसं पुन्हा एकदा आपण दुसऱ्या सरीमध्ये जाऊ आणि इथं सुद्धा आपण पाहतोय की लागवड नेमका आपण कुठं टाकलेला आहे. सरासरी या पद्धतीनं जर तुम्ही लागवडीचे डोस देत गेलात तर तुम्हाला निश्चितपणेच फायदे होणार आहेत आणि जास्तीत जास्त ऊसाला मुळी सुटणं, कोंब येणं, जाडी, उंची, काळोखी, पानांची रुंदी हे शंभर टक्के साध्य होणार आहे. नमस्ते.